गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुविना ज्ञान नाही, गुरुच्या ज्ञानाला अंत नाही. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान. गुरुने जिथं दिलं ज्ञान तेच खरं तीर्थस्थान. सर्वांना माझा नमस्कार. शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आत्मजा अमित कदम, इयत्ता तिसरी शिकत आहे. दरवर्षी भारतात पाच सप्टेंबरला शिक्षक दिन आनंदाने साजरा केला जातो. सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार मानते. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. आणि ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात. चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी रात. चांदणे पाहण्यासाठी आकाशात हवी रात. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. शेवटी एकच म्हणेन, छडी लागे छम छम, विद्या येई घम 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 घम. धन्यवाद.